हाय हॅलो नमस्ते, मी दीपाली, Mrs fouji worldच्या आणखीन एका छोट्याशा व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आहे अक्षय तृतिया. तर आम्हा सगळ्यांच्याकडून अक्षय तृतीयाच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर अक्षय तृतिया म्हणलं की थोडंसं जास्त गडबड असते, कामं खूप असतात, पूजा वगैरे पण करायची असते आणि सगळ्यात महत्त्वाचा आमरस आणि पुरणपोळीचा बेत असतो सगळ्यांच्याकडेच. तर तुमच्याकडे काय बेत असतो, म्हणजे आमरस पुरणपोळी असते का अजून काय असते ते नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही पूजा कसं करता आणि ते देखील सांगा. आमच्याकडे म्हणतात कर भरणे, जे अक्षय काय म्हणतो त्याला आपण अक्षय पात्र, जे म्हणजे ते पूजा धान्याची वगैरे पूजा करतात. तर ती मी आताच करून घेतली. तर माझ्या सासरी असं काही नसतं, कारण मी तर लग्न झाल्यापासून बघितलं नाही अक्षय तृतीया असं म्हणजे कर वगैरे भरलेली, पण माझ्या माहेरी असते. आणि यावेळेस मग मी म्हटलं की मी पण म्हणजे मला माझ्या पण मनात आलं आणि मग मी पण ती केलेली आहे. आता तर मी आता सगळी माझी पूजा वगैरे झाली, पुरणपोळी, परत आमरस, सगळा स्वयंपाक पण झालेला आहे. आणि आता फौजी आलेले आहे, त्यामुळे मग म्हटलं की अगोदर ब्लॉगचं स्टार्टच केलं नव्हतं, त्यामुळे मग पटकन आम्ही सगळी पूजा वगैरे करून घेतली आणि पूजेचं पण मी शूट केलेलं आहे. आता ह्याच्यानंतर मी ॲड करते. चला तर मग ब्लॉगला सुरुवात करूया. तर अक्षय तृतीयाचा दिवस म्हणजे 3.5 मुहूर्तापैकी एक दिवस असतो आणि खूप महत्त्वाचा आणि शुभ दिवस मानला जातो. आणि या दिवशी सगळेजण काही ना काही सोने खरेदी करतच असतात. तर आणि आणखीन एक महत्त्वाचा आजच्या दिवशी जे आपले पूर्वज असतात, पितृ म्हणतात त्यांना, म्हणजे आमच्याकडे तर शक्यतो सगळीकडे हेच म्हणतात, पितृच म्हणतात. तर पितरांना पण म्हणजे जेवायला देत असतात, म्हणजे नैवेद्य दाखवायचा असतो जे देव झाले त्यांच्यासाठी. तर असा हा अक्षय तृतीयेचा दिवस. आणि मी पण आता नैवेद्य वगैरे भरून घेतलेला आहे देवाला, तर पूजा तर झालेली आहे. आणि आता फक्त मी ठेवून येईन, बाहेर गॅलरीत ठेवते मी. मागच्या वर्षी पण मी गॅलरीमध्येच ठेवलं होतं, कारण आमच्या टेरेसला आहे कुलूप, टेरेसवर जाता येत नाही. फक्त थंडीच्या दिवसामध्ये 1-2 दिवस उघडतात, ते पण टाकी वगैरे धुवायची असली तर. तर चला मग आता टेरेसला कुलूप असल्यामुळे मग मला गॅलरीत ठेवायला लागणार, कारण खाली तर ठेवता येणार नाही, वरच ठेवायचा असतो. त्यामुळे मग ते नैवेद्य ठेवते आणि त्याच्यानंतर मग आम्ही जेवून घेतो आणि त्याच्यानंतर मग ब्लॉगला कंटिन्यू.
तर इथे मी आता पूजा करते. तर अक्षय तृतीयेला जास्त म्हणजे पूजा करायला जास्त काही वेळ लागत नाही, छोटीशी पूजा असते आणि ते पण काही जण करतात, काही जण नाही करत, ज्याच्या त्याच्या म्हणजे भागानुसार असतं. तर माझ्या सासरी नसते, माहेरी करतात. तर म्हणून मग मी मगाशी सांगितल्याप्रमाणे यावर्षी मला करावीशी वाटली म्हणून मी करते. करावंच असं काही नाही, आपल्या इच्छेप्रमाणे असतं आणि केलेलं कधीही चांगलं असतं. तर इथे मी ज्वारी घेतली. तुम्ही कोणतं पण धान्य घेऊ शकता, एखादा म्हणजे ग्लास किंवा काही भांडं भरून घ्यायचं असतं कोणतं जे घेणार आहे ते. तर इथे मी एक ग्लास ज्वारी घेतली आणि तिथे म्हणजे ते एका पेपरवर पत्रावळीवर करतात, पण पत्रावळी नव्हती माझ्याकडे, म्हणून मग मम्मी माझी म्हणली की पेपरवर केलं तरी चालतं. मग पेपरवर मी एक ग्लास ज्वारी घातली. त्याच्यानंतर माझ्याकडे एक छोटासा कलश होता, त्यामध्ये पाणी भरून ठेवायचं असतं. तर मी तो कलश पाणी भरून ठेवला आणि त्याच्यावरती जो अक्षय तृतीयाचा आपण आमरस पोळीचा नैवेद्य केलेला असतो ते सगळं आपण जे काय केले ते त्याच्यावरती घालून हा नैवेद्य त्या ग्लास म्हणजे जे भांडं असतं, जे कलश असतो अक्षय पात्र, तर त्याच्यावर ठेवतात. तर अशा पद्धतीने आरती वगैरे लावलेली आहे मी आणि सकाळची पूजा आमची झालीच होती.
तर अशा पद्धतीने हे करायचं असतं.
तर अशा पद्धतीने मी पूजा केली.
खाली धान्याची रास घालायची असते, त्याच्यानंतर कलश ठेवायचा, त्याच्यात पाणी भरून ठेवायचं असतं आणि त्याच्यावर नैवेद्य ठेवतात. तर अक्षय तृतीयाला तुम्ही कशी पूजा करता नक्की कमेंट करून सांगा. आणि हा आहे पितळांचा नैवेद्य. तर खरं तर पत्रावळीवर ठेवतात, पण पत्रावळी नाही, प्लेट आहे तर मी बघते आणि मग त्याच्यावर मग आयुषला सांगते, नाही तर फौजी आले फौजींना सांगते, हे ठेवतील आणि नंतर मग आम्ही जेवण करणार आहे. तर आज काय काय बनवले पसार आहे, त्यामुळे इग्नोर करा थोडंसं. ते आहे आमरस भात, इथं पण भात आहे, ह्याच्यात दूध आहे, ह्याच्यात आहे पुरणपोळी आणि याच्यात आहे कटाची आमटी आणि त्यानंतर इथे आहेत पापड आणि आहे कांदा भजीचं मी मिक्स करून ठेवलं आहे मळून पीठ भिजवून, पण आता गरम गरम फ्राय करते. नैवेद्यपुरतंच केले होते मगाशी, अगोदर आता नैवेद्य ठेवून येतो. खरं तर पत्रावळीवर ठेवतात पण नाही, मग आपण चालतं एवढं नैवेद्य ठेवणं हे महत्त्वाचं आहे. आणि मी याच्यावरती सगळं घातलेलं आहे. चला आता हे मी बाहेर गॅलरीमध्ये ठेवते किंवा मग खाली नेऊन ठेवायला सांगते.
तर चला तर मग आता मी नैवेद्य वगैरे ठेवल्यानंतर गरम गरम असे कुरकुरीत असे कांदा भजी बनवले आणि त्याच्यानंतर आम्ही आता जेवायला घेतले. आणि जेवणामध्ये मगाशी सांगितल्याप्रमाणे पुरणपोळीचा सागर संगीत स्वयंपाक आहे. तर या मग जेवायला.
तर चला तर मग आता माझी पूजा तर अगोदरच करून झाली ब्लॉगचं स्टार्टिंग करण्याच्या आधीच. तर मी शूट केलेलं होतं, तर तुम्ही बघितलंच असेल आता ह्या ब्लॉगमध्ये. आणि आमचे छान जेवण पुरणपोळीसोबत जो सागर संगीत स्वयंपाक असतो तो मी सगळा केला होता आणि खूप छान झालं होतं जेवण. तर आता आमचं जेवण झालेलं आहे आणि आता भांडी वगैरे घासायचे आहेत आणि बाकीची पण कामं आहेत आणि दळण करायचं आहे मेन म्हणजे. तर पीठ संपलेलं आहे, तर त्यामुळे मग आता मी दळण करणार आहे. तर म्हटलं की जास्त मोठा ब्लॉग खेचण्यात काही अर्थ नाही आणि असं पण तुम्ही जास्त मोठे ब्लॉग बघत नाही, त्यामुळे मी असं ठरवलं की छोटे छोटेसे ब्लॉग जे काही इम्पॉर्टंट असेल किंवा जे काही मला शेअर करावं असं वाटतं मी छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर इथून पुढे. तर चला तर मग हा ब्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हा सगळ्यांना हा आजचा ब्लॉग आणि माझं छोटंसं सेलिब्रेशन हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता 800 सबस्क्रायबर झाले, करा ना प्लीज 1000 सबस्क्रायबर लवकरात लवकर आपले झाले पाहिजेत. तर तुमचा सपोर्ट असेल तर ते नक्कीच लवकर शक्य होईल. आणि आदिराज बघा काय करतोय.
फाडले बघ.
फाडू नको बाळा. आधी हाय, आधी हाय आधी चिकू.
इथं फाडले. आधी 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 आधी.
हा हा. तर चला तर मग हा ब्लॉग मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Bye bye, take care. Ayush bye कर. आधी bye
Bye bye bye bye bye bye.
bye bye. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.